कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार किरण सामंत यांनी राजन साळवी यांच्या संभाव्य पक्षप्रवेशाबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे राजन साळवी यांच्या अस्थिर राजकीय भूमिकेमुळे माजी लोकप्रतिनिधी कार्यकर्ते आमच्याकडे येत आहेत त्यांच्यासोबत जाण्यासाठी कुणीही तयार नसल्याचं देखील किरण सामंत यांनी म्हटलं आहे मला पूर्वीच कल्पना होती की ही निवडणूक मी आणि जे निष्ठावंत म्हणून सांगतात हे आपली नंतर निष्ठा दाखवणार परंतु आपल्या माध्यमातूनच मी ऐकतो आहे की ते बी जे पीमध्ये प्रवेश करणार शिंदे गटामध्ये प्रवेश करणार किंवा अन्य कुठे जाणार आणि त्यांची उभाटामधली दारं बंद झालीत हे देखील आपल्या माध्यमातून मी ऐकलं परंतु त्यांच्या या अस्थिरपणामुळे उभाटामधली बरेचसे लोक कार्यकर्ते लोकप्रतिनिधी माजी लोकप्रतिनिधी आमच्याकडे प्रवेश करत आहेत प्रमुख पदाधिकारी देखील प्रवेश करत आहेत आणि जर त्यांनी अन्य कुठच्या पक्षामध्ये प्रवेश केला तर त्या पक्षातली लोक सुद्धा आमच्या संपर्कात आहेत तिथून त्या पक्षामधून देखील आमच्या पक्षामध्ये बरीच लोकं आहेत नक्कीच होणार कारण त्यांच्यासोबत दुसऱ्या पक्षात जायला कोणी तयार नाही ती सगळी लोकं आमच्या संपर्कात आहेत आणि ती प्रवेश तुम्ही बघतात रोज चाललेले आणि ते ज्या पक्षामध्ये जातील त्या पक्षामधील परत लोक आपल्याकडे येतील त्याच्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश थांबलेला आहे असं मला वाटतं त्यांना लोकसभेनंतरसुद्धा या पक्षामध्ये आमंत्रण होतं ते येतो म्हणून सांगत होते परंतु त्यांचा गैरसमज असा झाला की महाविकास आघाडीची हो सत्ता येणार बी आमदार होणार मी मंत्री होणार त्या अनुषंगाने त्या ठिकाणी राहिले त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि मायुतीची सत्ता मोठ्या फरकाने निवडून त्याच्यामुळे नंतर त्यांनी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले असं माझ्या कानावर आहे परंतु त्याचं तथ्य मला माहिती नाही परंतु जे एकनाथ शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला शिवसैनिकाला मान